Bhajap आमदार सुरेश धस यांनी खळबळजनक आरोप केला. खोक्या प्रकरणावरून विलन बनवण्याचा प्रयत्न झाला.
कारण हे करणं उचित नाही, परंतु बीड जिल्ह्यामध्ये हे चाललंय आणि त्यातल्या त्यात ते तुम्ही काय करता, ते सामाजिक कार्यकर्त्या ते काय आहेत दमानियाताई आणि ते तृप्तीताई, त्यांना याच्यातलं खाचा खोचा हे काय माहिती नाही, तर त्यांना कशावर बोलायचं आणि ते काही बी बोलतात. खोक्याच्या प्रकरणात हे अडचणीत, अरे कशाच्या अडचणीत आलो, माझा काय संबंध त्याच्याशी? त्याचं बिचाऱ्याचे जे काही हे असेल तर त्याचा तो सजा भोगतोय ना, त्याच्याशी माझा कुठला काही संबंध नाही.
त्यातून तुम्हाला मारण्याचा कट
परंतु परळीवरून माणूस पाठवायचा, त्यांनी स्टेटमेंट करायचं आणि तेही हरणाच्या मासाबद्दल, ज्याचा काडी मात्र माझ्याशी काही संबंध नाही. तिथं मोर्चा काढायचा एक तकला 200-250 समर्थकांचा, त्यांना कोणीतरी पैसे पुरवायचे, त्यांना त्यातल्या 10-20 लोकांना उपोषणाला बसवायचं. कोणी बसवलं उपोषणाला मुंबईला? मग उपोषणाला बसल्यावर राजस्थानवरून त्या कोणत्या समाजाचे लोक, बिश्नोई समाजाचे 4 लोक आणायचे. कशासाठी आणले ते? म्हणजे ही आयडिया कोणती आहे की परस्पर बिश्नोईच्या हाताने यांचा जर काटा काढता आला तर काटा काढून टाकायचं, आपल्या आपण नामे निराळे. आणि त्यातल्या त्यात आणखी आमच्या जिल्ह्याशी संबंधित 2 लोक, अँकर आणि ते काय म्हणतात अँकर आणि टीव्हीवरचे बडे मुद्दे छोटे मुद्दे, यांनी उठलून सुटून तेच मुद्दे लावून धरायचे.
रिपोर्टर.
अरे काय कोणाच्या म्हणजे माणसं मारायचा काय तुम्ही कारखाना काढला काय?
बरं, म्हणजे त्या
कोणाला मारता? म्हणजे संतोष देशमुखला मारलं, संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलं तुम्ही, हा ती पद्धत फार चुकीची आहे आणि त्याच्यावरती आवाज मी उठवला म्हणून तुमचं कोणाचं तरी मंत्रिपद गेलं, म्हणून मग काय धरायचा तर खोक्या धरायचा, हा तोच वाजवायचा. कोण खोक्या, काय खोक्या? ते खोक्याच्या तिथं गेलो मी, ढाकणे कुटुंबियाचा आणि त्यांचा वाद झाला होता, ते खरा वाद तो होता. मग त्याचं कारण नाहीये, कारण दुसरंच करायचं आणि त्यात कोण हरण आणायचं आणि हरण आणून बिश्नोई समाज आणायचं, लगेच लॉरेन्स बिश्नोई आणि मग तिथं उपोषणाला बसायचं लॉरेन्स बिश्नोई, बिश्नोई समाजाचे लोक कोणी यांचे विमानाचे तिकीट काढले, कोणी यांना मुंबईला बसवलं, कोणाकोणाला बसवलं, याची संपूर्ण चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना म्हणजे माणसाचे काटे कसे काढायचे असे नवीन उद्योग मला
बिश्नोई आणि तो
तुम्हाला कसा संशय आला की तुमच्याबद्दल कट रचला जातोय तुमच्या खुनाचा?
वाटतं बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे.
अहो साहेब, आम्ही ज्या गावाच्या बाबळे त्याच गावाच्या बोरे आहेत, आम्ही इथलेच आहेत ना, आम्हाला कळतंय ना कोण कोणाचं प्रकरण उचवतं. खोक्या हे निमित्त मात्र आहे, निमित्त मात्र आहे. त्याच्या आडून बिश्नोई समाजापर्यंत जायचं हे कोणाचे डोके आहेत हे एकदा मला मुख्यमंत्र्यांकडून तक्रार करून, आणि माझं मत आहे की पोलिसने स्पेशल पोलीस नेमून याची चौकशी करावी.
फक्त कट यशस्वी झाला.
हा, फक्त एवढंच आहे की त्या दमाने ताईंना आणि यांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोष्टी माहीत नसतात त्याच्यात किमान तोंड तरी घालू नका.
ज्या गोष्टी माहिती नाही त्या संदर्भात अंजली दमानिया यांनी बोलू नये असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या संदर्भात आपण मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार आहोत. खोक्या हा निमित्त मात्र असल्याचं धस यांनी म्हटलंय. खोक्या प्रकरणावरून मला विलन बनवण्याचा प्रयत्न केला जातो. हरणाच्या मांसावरून बिश्नोई समाजाला चिथावणी देण्यात आली, मात्र खोक्या हा फक्त निमित्त मात्र असल्याचं आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. ज्या प्रकरणाची अंजली दमानिया यांना काहीच माहिती नाही त्या प्रकरणात त्यांनी बोलू नये असं धस यांनी म्हटलंय. खोटे आरोप लावून माझी हत्या घडवून आणण्याचा प्रयत्न झाल्याचा धस यांनी आरोप केला. दरम्यान या सगळ्या प्रकरणासंदर्भात आपण मुख्यमंत्र्यांकडे आता तक्रार करणार आहोत आणि विशेष पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची आता चौकशी करावी अशी मागणी धसांनी केली. माझ्या हत्येचा कट रचण्यात आल्याचं सुरेश धस यांनी म्हटलंय. खोक्या प्रकरणावरून मला विलन बनवण्याचा प्रयत्न झाला, खोटे आरोप लावून हत्या घडवून आणण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला. त्यामुळे सुरेश धस आता हे नेमके आरोप कुणावर करतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
लोकांची सहानुभूती मिळावी म्हणून हे त्यांनी केलेला हा खटाटोप आहे असं मला दिसतंय. मला त्याच्यात कुठेही तथ्य वाटत नाही. तथ्य असेल तर त्यांनी नक्कीच पुढे आणावं. कट करत होते मला मारण्याचा, हे मला कुठेतरी कथाकल्पित वाटतंय. मला असं वाटतं की आता धनंजय या सगळ्या प्रकरणानंतर सुरेश धस हे मोठ्या प्रमाणात हिंदी पिक्चर बघत असावे, तर त्याचे डायलॉग्स ते नेहमीच वापरतात, पण आता हे सगळं बंद करावं अशीच मी विनंती त्यांना नक्कीच करेन.
आणि
मला सुरेश धस यांच्याबद्दल स्पेसिफिक सांगा की त्यांनी जो आरोप केलाय की त्यांना एका कटामध्ये अडकून त्यांचा पण खून केला जाणार होता असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही, त्यांनी म्हणणं म्हणणं म्हणजे व्यक्त झालेत, म्हणजे त्यांना कुठेतरी सगळी माहिती मिळाल्याशिवाय व्यक्त झालेले नाहीयेत ते. कारण का त्या ही काय घटना ती जी बोलून दाखवली ती काही किरकोळ नाहीये, खूप मोठा विषय आहे तो. त्याच्यामुळे त्यांनी गांभीर्यपूर्वकच त्याची सगळी चौकशी करूनच हे व्यक्त म्हणजे वक्तव्य केलेलं असणार आहे. परंतु माझं आणि त्यांचं ह्या विषयावर काही बोलणं झालेलं नाही.
दरम्यान धस यांनी अशा पद्धतीनं खळबळजनक दावा केला. या सगळ्या संदर्भात विजय वडेट्टीवार आणि बजरंग सोनवणे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
सत्तेतील व्यक्ती ज्या पद्धतीनं एकमेकावर आरोप करतायत याचा अर्थ स्पष्ट आहे की गुंडगिरी करणारीच माणसं आता सत्तेमध्ये सहभागी झाली आहेत. हा अत्यंत गंभीर आरोप आहे. याची उच्चस्तरीय चौकशी केली पाहिजे आणि त्यातलं तथ्य हे शोधलं पाहिजे. कोणत्याही लोकप्रतिनिधीवर एकमेकावर आरोप होत असताना खुनापर्यंत, हत्या करण्यापर्यंत जर षडयंत्र रचलं जात असेल असा सुरेश धसांचा आरोप असेल तर मला वाटतं सरकारने गंभीर दखल घ्यावी.
त्याच्यात जर आता त्यांच्याच पक्षाचे आमदार सांगत असतील की मला मारण्याचा कट होता, आता ते बेजबाबदारपणे तर नक्कीच बोलणार नाहीत. त्यांच्याकडे काहीतरी पुरावा असेल किंवा त्यांना काहीतरी कळलं असेल, त्याच्यामुळे ते बोलत असतील. तर त्यांच्या जीवाला जर कुठून धोका असेल आणखी, तर माझी विनंती Maharashtra सरकारला, मायबाप सरकारने त्यांच्या जीवाचं रक्षण केलं पाहिजे. आणि तसंच म्हणजे अभ्यासू नेतृत्व आहे, ते काही खोटं बोलणार नाही.